नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय गुलाबजाम. तर गुलाबजाम आपण बनवणार आहे. तर बघा, हे चितळेचं आपण हे आयतं प्रीमिक्स आणलेलं आहे, ह्याच्यापासून गुलाबजाम बनवणार आहे. तर मऊ रसरशीत असे आपण आज गुलाबजाम करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इथं गुलाबजामचं हे प्रीमिक्स हे 200 ग्राम घेतलेले आहे आपण. त्यासाठी आपल्याला 600 ग्राम पाकासाठी साखर लागणार आहे, 2 ग्लास पाण्याचे लागणार आहेत आपल्याला, तळण्यासाठी तेल लागेल. गुलाबजामचं पीठ मळण्यासाठी इथं आपण हे कोंबट करून दूध घेतलेलं आहे, दूध तापून थंड करून घेतलेलं आहे. ह्याच्या जागी तुम्ही पाणी वापरू शकता. तर 1 कप इथं दूध घेतलेलं आहे आपण. त्यानंतर आपल्याला 1 चमचा तूप लागणार आहे, वेलची पावडर लागेल आपल्याला, तळण्यासाठी तेल लागणार आहे. तर इथं बघू शकता साहित्य सांगून झालेलं आहे. आता आपण पॅकेट फोडून हे एका मोठ्या ताटामध्ये हे प्रीमिक्स आहे ते सोडून घेऊया. तर व्यवस्थित असं हे पॅकेट कट करून आपण ह्याच्यातलं प्रीमिक्स आहे ते एका ताटामध्ये काढून घेतले. हाताने ह्याला आपण जरा सुटसुटीत करून घेऊया. तर अशा पद्धतीने हाताने आपण हे सगळ्या गुठड्या मोडून ह्याला सुटसुटीत करून घेतलेले आहे. आता थोडं थोडं दूध टाकून आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचे. 1 कप दूध घेतलेलं आहे, त्याच्यातलं आपण सगळं थोडं थोडं टाकून हे मळून घेणार आहे. एकदम टाकायचं नाहीये, अगदी जसं लागेल तसं आपण हे दूध इथं घालून घेणार आहे. तर व्यवस्थित असं हलक्या हाताने हे पीठ छान आपण इथं मळून घेतोय. तर अशा पद्धतीने हळूहळू आपण इथं दूध घालून हे पीठ मळून घेतोय. ह्या ठिकाणी तुम्ही पाणी वापरू शकता. तर अशा पद्धतीने बघा थोडं थोडं दूध घालून इथं फक्त 2 चमचे आपलं दूध शिल्लक राहिलेलं आहे. बरोबर 1 कप दूध एवढ्या 200 ग्राम आपल्या ह्या प्रीमिक्सला लागलेलं आहे. अशा पद्धतीने गुलाबजामचं प्रीमिक्स आपण छान असं मळून घेतलेलं आहे आणि छान असा आपला हा गुलाबजामचा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. राहिलेलं दूध आपण थोडं थोडं हाताला लावून अजून थोडं आपण हे पीठ चांगलं मळून घेऊया. जास्त कडक गोळा आपल्याला हा पिठाचा बनवायचा नाहीये, जरा थोडंसं मऊ लुसलुशीत थोडं हाताला तूप लावून घेते आणि व्यवस्थित असं हे पीठ आहे ते एकदम मऊ मुलायम आपल्याला पीठ तयार करायचे. जेवढं तुम्ही हे प्रीमिक्स छान मळून घ्याल तेवढे तुमचे गुलाबजाम छान होणार आहेत. अशा पद्धतीने बघा मस्त आपलं हे पीठ मळून झालेलं आहे.
तर इथं बघू शकता, आपलं गुलाबजामचं पीठ मस्त असं मळून झालेलं आहे. तर पुन्हा एक एक गोळी आता आपण इथं पेढ्याच्या आकाराची गोळी काढून घ्यायची. हातावर चांगलं आपल्याला ही गोळी मळून घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथं हे जे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे, असे छोटे छोटे गुलाबजाम आपण बनवून घेणार आहे. तर साधारण एका 200 ग्रामच्या पॅकेटमध्ये साधारण 30 ते 32 गुलाबजाम सहज होतात. तर अशा पद्धतीने हातावर बघा चोळून चोळून आपण ही गोळी बनवून घेणार आहे, म्हणजे ह्याला अजिबात चिरा पडणार नाही. तर जेवढा जोर लावून तुम्हाला हे पीठ हातावर मऊसूत करता येईल तेवढं तुम्ही इथं करून घेऊ शकता. तर इथं बघा अशा पद्धतीने आपण हे गुलाबजाम तयार करून घेतोय. आता सर्व गुलाबजाम आपले तयार करून झालेले आहेत. तर कढई तापायला ठेवली. सर्वात प्रथम आपण इथं पाक बनवायला ठेवूया. तर इथं 600 ग्राम साखर घेतलेली आहे आपण आणि त्यामध्ये आपल्याला 3 ग्लास पाणी ओतायचे. तर इथं आपण 2 ग्लास पाणी ओतून घेतलेले आहे. आता एका साईडला आपण पाक बनवायला ठेवलाय, दुसऱ्या साईडला आपण जाड बुडाची कढई ठेवली, त्यामध्ये आपण गुलाबजाम तळण्यासाठी तेल घालून घेऊया. तर इकडं पाकामध्ये आपण लगेचच इथं वेलची पावडर केलेली आहे ती टाकलेली आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही वेलची पावडर टाका किंवा नाही टाकली तरी चालू शकते. तर अशा पद्धतीने आपला हा पाक आता आपण इकडे बनवायला ठेवलाय. जास्त पक्का पाक बनवायचा नाही, थोडा पातळसरच आपल्याला हा पाक बनवायचा आहे. अगदी जरा घट्टसरपणा आला की आपल्याला पाकचा गॅस पाक तयार झालेला असं समजायचं आपण. तर इकडे बघा तेल पण आपलं चांगलं तापलंय आता. तर गॅस एकदम बारीक ठेवायचा, एकदम कडक तेल आपल्याला तापलेलं पाहिजे नाहीये. अगदी थोडे थोडे बुडबुडे आले की समजायचं आपलं तेल गुलाबजाम तळण्या इतपत झालेलं आहे. तर सगळ्यात आधी मी इथं 7-8 गुलाबजाम घालून घेतलेले. तर अशा पद्धतीने गुलाबजाम एकसारखे आपल्याला सगळीकडनं वर खाली करून घ्यायचे, म्हणजे सगळ्या बाजूने छान तळले जातील. गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे आपण, जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही, नाही तर आतपर्यंत आपले गुलाबजाम कच्चे राहतील. जेवढं बारीक गॅसवर तुम्ही कंटिन्यू ह्याला हलवत राहाल तेवढे गुलाबजाम तुमचे आतपर्यंत छान तळले जाणार आहेत.
तर पाक पण बघा एका साईडला आपला तयार व्हायला लागलेला आहे. तर आदनमधनं मी पाक पण बघतीये, कारण एका साईडला आपण गुलाबजाम तळतोय, दुसऱ्या साईडला आपला पाक तयार होतोय. तर इथं बघू शकता मस्त असा हा आपला गुलाबजामला कलर आलेला आहे. सगळीकडनं गोल असे गुलाबजाम आपण हे तळून घेतलेले आहेत एकसारखे. ह्याला मी कंटिन्यू हात चालू ठेवलेला आहे. तर गुलाबजामचा छान असा कलर आलेला आहे. आता आपण गुलाबजाम काढून घेऊया. तर एका ताटामध्ये आपण हे गुलाबजाम काढून घेऊया. आता दुसरी बॅच आपण इकडे तळून घेतोय. तर दुसरी बॅच पण आपल्याला अशीच ह्या पद्धतीने तळून घ्यायची. एकसारखे गुलाबजाम आपल्याला इकडं तिकडं हलवत राहायचे. जेवढे तुम्ही लहान गॅसवर एकदम गुलाबजाम तळताल तेवढे तुमचे गुलाबजाम आतपर्यंत छान होणार आहेत. नाहीतर जरा काय थोडेसे लाल झाले की आपण पटकन काढून घेतो. निवांत असे हे गुलाबजाम आपल्याला तळायचे. तर इथं बघू शकता तुम्ही, हे पण गुलाबजाम आपले छान असे तळायला लागलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपले दुसरी बॅच पण आपण छान अशी तळून घेतलेली आहे. तर आता गुलाबजाम आपले छान तळून झालेत. आपण हे गुलाबजाम पण एका ताटात काढून घेऊया. आणि पाक पण आपला साईडला जवळजवळ होत आलेला असेल. तर गुलाबजाम काढल्यानंतर आपण लगेच पाक बघूया. तर अशा पद्धतीने सर्व गुलाबजाम आपले इथं तळून झालेले आहेत. तर पाक पण आपला तयार झालेला आहे. तर इथं बघू शकता थोडा घट्टसर असा हा पाक मी बनवलेला आहे. जास्त पातळ पण पाक गुलाबजाम मध्ये छान लागत नाही, थोडा घट्टपणा हा पाकाला आलेलाच पाहिजे. तर इथं बघा पाक आपला तयार झालेला आहे.
तर आता गॅस बंद करून टाकलेला आहे आपण. तर आपल्याला जसा पाक पाहिजे तसा हा पूर्ण तयार झालेला आहे. आता गरम गरम पाकातच आपल्याला हे गुलाबजाम आहेत ते घालून घ्यायचे, म्हणजे ह्याचा पाक आहे तो आपला आतपर्यंत गुलाबजामला शोषला जाईल. तर इथं बघू शकता जरा पसरट कढईमध्ये त्यासाठी मी इथं पाक केलेला आहे, जे जे करून आपले गुलाबजाम आहे ते व्यवस्थित इथं पाकामध्ये मुरले जातील. तर इथं बघू शकता तुम्ही, तर सर्व गुलाबजाम आपण गरम गरम पाकातच घालून घेतलेले आहेत. आता ह्याला आपण झाकण घालून ठेवूया. तर साधारण इथं 5-10 मिनिटं मी झाकण घालून घेते. तर 5-10 मिनिटं झालेली आहेत. बघा इथं छान असे आपले गुलाबजाम टम्म फुगलेले आहेत. गरम गरम पाकामध्ये गुलाबजाम टाकल्यामुळे पटकन मुरला पण जातो. तर इथं बघू शकता एका वाटीमध्ये आपण इथं वाढायला घेतोय. तर अशा पद्धतीने झटपट असे आपले आजचे गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही, एक गुलाबजाम तुम्हाला मी आता तोडून दाखवते. तर सहज असा आपला गुलाबजाम तुटला गेलेला आहे. मस्त रसरशीत आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर इथं बघू शकता छान असे आपले हे रसरशीत गुलाबजाम तयार झालेले आहेत. वरून थोडा पाक टाकूया आणि इथं बघू शकता तुम्ही सुंदर असे झटपट असे तयार प्रीमिक्स पासून आपण आज गुलाबजाम तयार केलेत. अशा पद्धतीने तुम्ही गुलाबजाम नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.